आपण एखादं काम केलं, तुम्ही सुंदर गायन केलं, पण त्यावेळी तुमच्या गायनाची जर स्तुती केली, तुम्हाला त्याच्याविषयी जर एखादं बक्षीस दिलं तर ते गायन करायला तुम्हाला जास्त आवडतं. त्यांनी दिलेलं बक्षीस म्हणजे तुमच्या प्रगतीचा एक मार्ग असतो, बरोबर आहे की नाही? तसं माझ्याही जीवनामध्ये घडलेलं आहे की माई बापा हो, एखाद्याने आपल्या कामाची केलेली स्तुती, आपण केलेल्या कामाबद्दल आपल्याला दिलेलं बक्षीस हे आपल्या प्रगतीला कारण असतं. आणि माझ्या जीवनामध्ये मला पहिल्यांदा या गादीवर उभं राहिल्यानंतर ज्यांनी बक्षीस दिलं ते आमचे बापू. बापूंसाठी जोरात टाळ्या. बापूंना माहितीच व्हावं, आमच्या शिंगाडेताईचं नाही. बापू काय म्हणतात माहितीये का? आमची पुतणी त्यांच्या मुलाला दिली. हा, इन बाई. त्यांना माहितीच व्हावं की आमच्या इनबाईचं कीर्तन आहे, कुणाला सांगायची गरज नाही. माई बापा हो, प्रेम करतात आमच्यावर ते, त्यांचा आशीर्वाद आहे हा. बापू, तुम्ही ज्यावेळी आम्हाला हसून बोलता ना, तर तुमचं ते हसणं, बापू कडक स्वभावाचे आहेत बरं, कडक स्वभाव आहे बापूचा, पण माझ्या बाबतीत नाही. मला प्रेमाने बोलतात, हसतात आणि त्यांचं ते हसणं, ते आशीर्वाद देणं आम्हाला भावतं माई बापा. आयुष्यामध्ये दुसरं काय पाहिजे? आपल्या माणसाचं प्रेम असणं हा भगवंताचा आशीर्वाद आहे खूप मोठा. म्हणून बापूंला, बापूंचा परिवार या ठिकाणी आहे, सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. तसेच माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात असणारे आमचे हंगे तात्या, शिवाय आमचे दादनाना, आमचे दिंडी चालक काळे महाराज, उपस्थित सर्व वस्तीवरे या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. माई बापा, तुम्ही सगळेजण जसं माझ्यावर मुलीसारखं प्रेम करताना, तसेच तुमच्यासारखं माझ्यावर मुलीसारखं प्रेम करणारे आमचे कारंडे बापू हे निमसाखरवरून आलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. तसेच उपस्थित सर्व माझ्या माता माऊल्या यांचं तर अतोनातच प्रेम आहे. मी बघितले मागच्या सहा दिवसामध्ये मी तुमच्यामध्येच बसत होते, रोज कीर्तन तर ऐकत होत्या, पण एकमेकीला विचारत होत्या आपल्या ताईचं कधी आहे बरं, काय म्हणत होत्या, आपल्या ताईचं कधी आहे बरं. हे जे आपले पण आहे ना माई बापा हो, हे खूप महत्वाचं असतं एका व्यक्तीसाठी, एका जीवासाठी, एका लेकीसाठी. तुम्ही जे माझ्यावर एवढं सगळं प्रेम करताना हा भगवंताचा आशीर्वाद आहे. तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमचे दत्ताभाऊ आज पुण्यावरून आलेले आहेत, त्यांनाही ताईंनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. अनेक भक्त मंडळी बाहेरून आज भंडाऱ्या उत्सवासाठी या ठिकाणी आलेले आहेत माई बापा. आमचे दोन तीन पुतणेही आहेत, पुण्याला असतात, पण मामा आल्यापासून सुट्टी काढलेली आहे, आमच्या सुनांना घेऊन इथं आले. म्हणून सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद माई बापा हो. या कार्यक्रमाला, या सगळ्या उत्सवाला ज्यांच्यामुळं शोभा आली ते आमचे ज्ञान वैभव वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवा. हा, ही मला दररोज संध्याकाळी सातच्या अगोदर येतात आणि सेवा झाल्यानंतर दहा वाजता इथून जातात माई बापा हो. त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे गायक, खर तर ताईंची स्तुती करताना जे थोडा सुद्धा कंजूसपणा करत नाही ते आमचे हनुमंत महाराज गोरड यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. शिवाय आमचे कवट खातात तरी सुद्धा सुंदर गायन करतात ते शंकर महाराज मारकड त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद. शिवाय आमचे कोंडलकर महाराज, माऊली महाराज, जाधव महाराज, नामदास महाराज, आमचे संजय महाराज, शिवाय थोरात महाराज, मारकडवाडीचे असणारे आमचे वाघमोडे महाराज, हे सर्व भजनी मंडळ या सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आमच्या थिटे मॅडम ही आज या ठिकाणी आलेले आहेत, शेंडगे काकू.